लक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळीते कापुराणी. भक्त प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलानी. कुंकवाचा घातला सडा, मुखी तांबूल विडा, तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चुडा. दिला प्रसाद पेढा, प्रसाद पेढा सोन्याच्या पावलानी. महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळीते कापुराणी. भक्त प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलानी. नेत्रांच्या लावल्या वाती, पंचप्राणांच्या ज्योती, प्राणांच्या ज्योती, आरती भक्त गाती. तेथे लक्ष्मीची वस्ती, लक्ष्मीची वस्ती सोन्याच्या पावलानी. महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळते कापराणी. प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलानी. भक्तीच्या केल्या माळा, घातल्या लक्ष्मीच्या गळा, लक्ष्मीच्या गळा, पायी वाजे घुंगरमाळा. केला नवरात्राचा सोहळा, नवरात्राचा सोहळा सोन्याच्या पावलानी. महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळते कापुराणी. भक्त प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलानी. महालक्ष्मीची बंदी ओटी, लावली चंदन ओटी, चंदन ओटी, कीर्ती तुझी जग जेटी. झाली दर्शनाला दाटी, दर्शनाला दाटी सोन्याच्या पावलानी. महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळते कापुराणी. भक्त प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलानी. कपाळी कुंकुले आली, नाकात नथले आली, भांग भरिला मोत्यानी. ओवाळिल्या कापरान भक्त प्रसन्न झाली सोन्याच्या पावलाने. लक्ष्मी माई आली. कंबरी करदुडा, वेणीचा नगपुडा, कुसे भक्ताचा वाडा, ओवाळील्या कापुरान भक्त प्रसन्न झाली. सोन्याच्या पावलाने लक्ष्मी माई आली. साळी डाळीच्या मेजराशी रवी घुमते डेऱ्यापाशी. ओवाळील्या कापुरान भक्त प्रसन्न झाली. लक्ष्मी माई आली सोन्याच्या पावलाने. कंबरी कर दुडा, वेणीचा नागपुडा, कुसे भक्ताचा वाडा, ओवाळील्या कापुरान भक्त प्रसन्न झाली. लक्ष्मी माई आली सोन्याच्या पावलाने. वाडा चढती रौलाने.
गणपती बाप्पा
मोरया. मंगलमूर्ती.
डोळ्यानं पाहिलं.